Ambernath पूर्वेच्या आयटीआय कॉलनी परिसरातील रहिवासी मागील अनेक वर्षांपासून गॅस लाईनपासून वंचित होते. मात्र माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. आयटीआय कॉलनी परिसरात मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक वास्तव्यास आहेत. मात्र या ठिकाणी चांगले रस्ते, पथदिवे उपलब्ध नसल्यानं ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. तसेच इतर ठिकाणी उपलब्ध असलेली गॅस लाईन देखील या भागातील रहिवाशांपर्यंत पोहोचली नव्हती. अखेर रहिवाशांनी माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्याकडे आपल्या समस्या मांडल्या. तत्काळ लकडे यांनी समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा सुरू केला. अखेर या भागातील रहिवाशांना गॅस लाईनची सुविधा उपलब्ध झाली असून सुसज्ज अंतर्गत डांबरी रस्ते देखील उपलब्ध झाले आहेत. त्यामुळे स्थानिक रहिवाशांनी याबाबत समाधान व्यक्त केलं असून माजी नगरसेवक संदीप लकडे यांचे विशेष आभार व्यक्त केले आहेत.
आ- म्हणजे आम्हाला गॅस लाईन मिळतील की नाही असं आम्हाला वाटलं होतं, पण यांच्या प्रयत्नाने आम्हाला गॅस लाईन मिळाली. आणि मुख्य रस्ता आम्हाला इथून चालता येत नव्हतं, लोक पडत होते, तर ते सगळं खड्डे भरून रस्ता करून दिला आहे. त्यांचा अगदी खरोखरीच धन्यवाद आहेत. आणि आम आमच्याकडे लहान मुलं आहेत, म्हातारे माणसं आहेत, ते जास्त पडत होते तिथे, म्हणून ते- ते पाईपलाईन तर आहे, पण रस्त्याचं मुख्य काम केलेलं आहे. खूप धन्यवाद देतो त्यांना. असंच आम्हाला वेळोवेळी सहाय्य करावं त्यांनी, आम्ही त्यांच्याकडे गेलो की.
त्या कॉलनीमध्ये रस्ता खूप खराब झाला होता. तो रस्ता संदीप लकडे साहेबांच्यामुळे खूप चांगला झाला, कारण आमच्याकडे सिनियर सिटीजन सगळ्यात जास्त आहे आणि सिनियर सिटीजनचा अगदी दोनदा असा प्रसंग झाला की या काकू आहे की दोनदा पडल्या. रस्ता झाल्यामुळे ते खूप चांगलं झालं आमच्यासाठी. आणि गॅस पाईपलाईनचा मोठा प्रॉब्लेम होता की बिल्डिंगमध्ये लगेच गॅस पाईप येते, पण खालच्या गा बंगलो सिस्टममध्ये येण्याचा प्रॉब्लेम होता. तो सगळा प्रॉब्लेम यांच्यामुळे सॉल्व्ह झाला, चांगली सुविधा मिळाली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि प्रत्येक वेळी कधीही आम्ही त्यांना कधी कॉल केला तर कधीही ते हजर राहतात, त्याच्याबद्दल पण आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आणि त्यांचे उत्तरोत्तर प्रगती व्हावी, चांगले त्यांचे स्वप्न पूर्ण व्हावे अशी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
यावेळी सुभाष गांगापूरकर, अजय गांगापूरकर, सुगंधा गांगापूरकर, सरोज गांगापूरकर, आर व्ही देशमुख, दीपा देशमुख, शिल्पा मोटघारे, नीलिमा जोशी यांच्यासह श्रीमती देशमुख, गावाने, भांगे, राऊळ, मोटघारे, वाणी, नायर आणि इतर रहिवासी उपस्थित होते.